आमदार महेंद्र थोरवे यांच्या वतीने महायुतीच्या नवनिर्वाचित मंत्री, खासदार, आमदार यांचा सत्कार सोहळा संपन्न. कर्जत विधानसभा मतदारसंघातील सीबीसी लॉन येथे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या वतीने महायुतीच्या नवनिर्वाचित मंत्री, खासदार आणि आमदारांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला नामदार श्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्य मंत्री, नामदार भरतशेठ गोगावले, रोजगार हमी मंत्री रविशेठ पाटील, आमदार पेण विधानसभा श्रीरंग आप्पा बारणे, खासदार मावळ लोकसभा, राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार महेंद्र दळवी, अलिबाग विधानसभा मतदारसंघ विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सत्कार सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्याचं कौतुक करत असे मत व्यक्त केले. संघर्षातून माणूस मोठा होतो आणि प्रत्येक संघर्ष माणसाला नवीन गोष्टी शिकवते. महेंद्र शेठ, तुम्ही कर्जत खालापूर तालुक्यासाठी दिलेले योगदान खूप मोठे आहे. तुम्ही प्रामाणिकपणे विकासासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे मतदारसंघाचा चेहरा बदलत आहे. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी विकासाची दिशा निश्चित केली आहे. या कार्यक्रम प्रसंगी रोजगार हमी मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार भरत गोगावले यांनी आपल्या निष्ठेचा उल्लेख करत, मी पदासाठी राजकारण केले नाही, माझे काम जनतेसाठी असून शिवसेनेच्या विचारधारेशी प्रामाणिक राहणे हेच माझे ध्येय आहे असे सांगितले व येणाऱ्या काळात कर्जत खालापूर मतदारसंघाच्या विकासासाठी मी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिले. या कार्यक्रम प्रसंगी आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य नामदार प्रकाश आबिटकर यांनी कर्जत व नेरळ येथे आरोग्य सुविधांच्या उभारणीसाठी ठोस पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला. मी उद्घाटनासाठी येथे येईन असे सांगत त्यांनी जनतेला दिलेला शब्द पाळण्याचं वचन दिले. या कार्यक्रमाप्रसंगी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, विधान परिषद आमदार श्री विक्रांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रम प्रसंगी मला कर्जत खालापूर मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिले त्याबद्दल सर्वसामान्य जनतेचे आभार मानले. कर्जत येथे 100 बेडचे उपजिल्हा रुग्णालय आणि नेरळ येथे ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला जाईल व संपूर्ण कर्जत खालापूरकरांचे स्वप्न प्रत्यक्षात आणले जाईल असे सांगितले. तसेच महायुतीची एकजूट आणि विकासाचा निर्धार, महायुतीच्या नेत्यांनी रायगड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र काम करण्याचा संकल्प सोहळ्यात व्यक्त केला. या कार्यक्रम प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघातील महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.